Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर येथे महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी. वीर शैव कक्कय्या ढोर बहुउद्देशीय सामाजिक संस्था, जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर यांच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. प्रमुख उपस्थित युवा नेते सागर चौगुले, ढोर समाज व सर्व समाज बांधव उपस्थित होते. अनिकेत तांदळे, कुणाल गुजरे, अंकित जाधव, मनोज जयपाल, बालाजी स्वामी, कुंभार अविनाश, प्रशांत नाईकवाडी, योगेश रेड्डी, मल्लिकार्जुन गंजगी, ज्ञानेश्वर ताटे, ऋषिकेश कणशे सर्व समाज बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
महाराजांचा, महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.